तसं हल्ली नाही होत गाणं आणि बजावणंही. तसं हल्ली नाही होत गाणं आणि बजावणंही, म्हणून मैफिल संपली असं नाही. नाही होत हल्ली लिहिणं, नाही होत हल्ली लिहिणं तसंही नाही होत हल्ली गाणं आणि बजावणंही, म्हणून मैफिल संपली असं नाही. दरवेळेला शब्द आणि ध्वनी हवाच असंही नाही. दरवेळेला शब्द आणि ध्वनी हवाच असंही नाही. आता आतल्या आत गुंजतो नाद आणि शब्द निशब्द. आता आतल्या आत गुंजतो नाद आणि शब्द आणि शब्द निशब्द.
आतल्या आत निशब्द
अनाहत अनाहत म्हणतात, अनाहत अनाहत म्हणतात तो एकाच हाताच्या टाळीचा ध्वनी. अनाहत अनाहत म्हणतात तो एकाच हाताच्या टाळीचा ध्वनी हल्ली मनात घुमत राहतो. अनाहत अनाहत म्हणतात तो एकाच हाताच्या टाळीचा ध्वनी हल्ली मनात घुमत राहतो. आणि आणि निरव शांतीची धून आतल्या आत वाजत वाजत राहते.
आणि शांतीची धून
अनाहत अनाहत म्हणतात तो एकाच हाताच्या टाळीचा ध्वनी हल्ली मनात घुमत राहतो. आणि आणि नीरव शांतीची धून आतल्या आत वाजत राहते. तहानलेल्या अशांत खळबळीपेक्षा तृप्त मन प्रसन्न असते. तहानलेल्या अशांत खळबळीपेक्षा, तहानलेल्या अशांत खळबळीपेक्षा तृप्त मन प्रसन्न असते. ओसंडून ओतू जाणाऱ्या दुधापेक्षा, ओसंडून ओतू जाणाऱ्या दुधापेक्षा आटलेलं दूध घट्टच असतं नाही?